नमस्कार मित्रांनो, Mangal Maharashtra या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आहे खदीर कर्नालकर आणि माझ्यासोबत आहे बाळासाहेब भालेराव. अगोदर मी तुम्हाला हे सांगतो की हा जे व्हिडिओ बनवण्याचा मेन उद्देश आहे, इथून पूर्वी आपण काहीतरी एक व्हिडिओ सिरीज सुरू करणार आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळे क्षेत्रातले वेगवेगळे व्यक्तित्व, कलाकार, वेगवेगळे प्रोफेशनलच्या लोकांची मी चर्चा करणार आहे, त्यांचा इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू घेणार आहे आणि त्यांच्या जीवनाच्या संदर्भात आपण मी बोलणार आहे. आता माझ्याबरोबर जे आहे बाळासाहेब भालेराव, हे चित्रपट अभिनेता आहे, लेखक आहे, गीतकार आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये, मराठी नाटकात, तमाशा थिएटरमध्ये हे व्यस्त आहे. नमस्कार बाळासाहेब भालेराव.
नमस् नम नमस्कार.
बाळासाहेब, अगोदर मला पहिला हा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला, आपण प्रॉपर कुठले आहे, आपलं मूळ गाव कोणतं आहे?
अहिल्यानगर,
अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर जे पूर्वीचं होतं.
अहमदनगर. हो, अहमद
बरं, तर आपण प्रॉपर अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
मग तुमचा तुम्ही पुण्यात कधी आले?
पुण्यात वयाच्या चौदा वर्षापासून मी पुण्यात आहे.
ओहो, वयाचे चौदाव्या वर्षापासून तुम्ही पुण्यात आहे.
पुण्यात आहे. हो.
आणि कलाकारीचा छंद कसा तुम्हाला लागला?
माझे आजोबा कलाकार आहे, वडील कलाकार आहे आणि त्यांच्या घराण्यातच म्हणजे आमची रामलीला होती.
हा,
म्हणजे हा रामलीला सोंग, आम्ही पाचशे सोंग होते आमच्या गावातले.
रामलीला होती. हा, अरे बापरे.
ते त्याच्यामध्ये मी कलाकार म्हणून डान्स बिन्स करायचो आणि त्यांच्या संगत मी म्हणजे जायचो शो करायला.
हा हा हा, तुम्ही कोणती भूमिका करायचं रामलीलामध्ये?
पहिली भूमिका तर माझी सीताची झाली.
सीताची.
सीताची
<laughs> म्हणजे तुम्ही हे असून लेडीजचा रोल करणं म्हणजे पण हे चॅलेंजिंग आहे नाही का?
रोल केला. हो, चॅलेंज.
हा, कारण लेडीजचा रोल करणं म्हणजे अत्यंत हे असतो.
हो, त्यावेळेस लहान होतो मी लय. हो, सीतेचा रोल केला.
तर तुम्ही सीतीचा सीताचा रोल करायचा म्हणजे तुमचं हरण झालं असेल त्यावेळी.
हो हो, राम आणि लक्ष्मण, राम आणि लक्ष्मण आणि आम्ही असं चालायचो.
हा, रावणने हरण केलं असेल. <laughs> अच्छा,
आता लोक लाखो लोक राहायचे बघायला.
अरे बाप, हे सगळं अहिल्यानगर मध्ये व्हायचं.
हा, अहिल्यानगरमध्ये म्हणजे श्रीरामपूर तालुक्यामध्ये.
बर बर,
आणि खूप शो झाले त्याचे पण.
अच्छा
त्याच्यानंतर मी पुण्यात आल्यानंतर मी पद्मिनी.
अच्छा. अगोदर मला आणखी एक विचार हे प्रश्न विचारायचं होतं. तुमचे जे वडील आहे, वडील ते पण तुमच्या घरचे या क्षेत्रातच होते?
हा हो, सणाई खूप सुंदर वाजवायचे, बासरी सणाई खूप वाजवायची, ते संबळ वाजवायचे, म्हणजे काही ना काही कलाकार घराणे.
अच्छा, सनईवादक होते आपले वडील.
हो सगळे.
बरं, आणि तुम्ही कलाकार म्हणजे अभिनयामध्ये कसे काय आले?
पण मी पुण्यात आल्यानंतर सुरेश कोल्हापुरे यांच्या सोसायटीमध्ये कामाला राहिलो आणि तिथं नंतर मग सुमेश सैगल आणि हिंदी चित्रपटाची तिथं शूटिंग चालू होती.
हा, बर,
नंतर मला तिथं ओळखी झाल्या कलाकारांना लोकांच्या, कॅमेरामॅनच्या.
ओ हो, हा
नंतर मी चतुर्शिंगेला माझा हबीब म्हणून मित्र होता आणि तिथं पण त्यांनी मला शूटिंगला सिंहगडवरती नेलं, पण गाडी तिथं रिव्हर्स आली तेव्हा ते शूटिंग बंद केलं.
हा, बर, हा, बर,
नंतर मी निळफुले अ, दादा कोंडके संघ मी इकडे तिकडे कामाला <laughs>
तुम्ही निळू फुले आणि दादा दादा कोंडके बरोबर पण काम केलेलं आहे.
काम केलं त्यांच्यावर, हेल्पर म्हणून काम केलं, पेट्या उचलल्या तिथं.
ओ हो हो, म्हणजे बराच अनुभव तुम्हाला मिळाला.
हा, रामनगरकर, वसंत शिंदे हे जवळून आम्ही, मी त्यावेळेस कलाकार म्हणजे साधाच काम करायला लागायचो, एवढा मोठा नव्हतो.
बरं, हा हा
पण आता नंतर मी जवळजवळ पंचवीस तीस चित्रपटाला काम केलं ना. आज हो, अकलीचे कांदे, सगळे सोयरे, श्रीप्रसाद, वनवा, कॉलेजेस असे बरेच पिक्चर मध्ये मी काम केले.
पंचवीस तीस चित्रपटात काम केलं तुम्ही. हा हा हा
नंतर हिंदी आता आपलं हे हस्तक एजंट केलं,
हे हस्तक एजंट काय प्रकरण आहे?
ते हिंदी चित्रपट आहे. आणि अं, एक जानेवारी अठरा अठरा हे, हा हे एक चित्रपट केलं.
एक जानेवारी अठरा अठरा, हा हा ते भीमा कोरेगाववर आधारित आहे.
हा, आणि ब्लॅक टायगर एक केला, हे कर केला, आपण आपणच केलं ते.
ब्लॅक टायगर पण केलं.
मुंबईला तुम्ही आले होते एक दिवस, ते पाहिलं मी.
हा, अच्छा, मला आणखी दुसरं काय विचारायचं, हे तर तुम्ही ऍक्टिंग करतात चित्रपट क्षेत्रात, मराठीत करतात, मला काय विचारायचं, तुम्ही मी असं ऐकलं तुम्ही गीतं पण लिहितात, गाणे पण लिहितात, किती गीत लिहिलं तुम्ही?
हा. हं. हा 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 हो, घेतले तर हो. अहो, आज जवळजवळ चार पाचशे गीत आहेत माझ्या आता सध्या.
चार पाचशे गीत?
अं, हो, लिहिलेले आहेत, आता बॅगेत आहेत माझ्या. <laughs> आणि जवळजवळ एकशे तीन गाणे ऑडिओ रेकॉर्डिंग करून, शूटिंग करून मार्केटला आहेत.
हो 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 हो. आणि मी असं ऐकलंय की तुम्ही व्हिडिओ पण बनवायचे, सीडी वगैरे विक्री वगैरे, काय होतं तुमचं म्युझिक या कंपनीचं नाव?
हो, दिग्दर्शन पण केलेलं आहे. अं, जाई म्युझिक.
ओ, जाई म्युझिक आपली आहे, तुमची आहे. ओ हो हो.
हो हो.
पण आता सध्या जीविका करण्यासाठी जे मी बघितलं मराठी चित्रपटाचे पण आता सध्या दिवस जे आहे काय व्यवस्थित नाही, सगळ्यांना सर्वांना संघर्ष करावा लागतं, एकापेका एक चित्रपट फ्लॉप होतात सध्या, नाही का?
हं. हा हा हो हं, हो हो
काही बरेचसे चित्रपटांचे स्क्रिप्ट बरोबर नसतात.
हा
आपल्या मराठी चित्रपटमध्ये आता काय झालेलं आहे, स्क्रीन प्लेच्या नावाखाली फक्त डायलॉगची भरताळ असते, फक्त बतवणी असते.
हा बतावणी. हा
काय म्हणजे तुम्ही मराठी चित्रपटाची जर स्क्रिप्ट एका काट्यामध्ये वजन केलं तर त्याच्यामध्ये भौतिक नऊशे ग्राम डायलॉग्सच असेल.
हं, हा हा
हा बोललं तर त्या बोल, ते बोललं तर हा बोलेल, बरोबर ना?
हा बरोबर.
आणि कॅमेरा वर्क झालं, मग तुम्हाला सांगतो मी डायरेक्शन झालं, स्क्रीन प्ले झालं आपण म्हणतात, कॅमेरा ट्रीटमेंट, तसं काही नसतं.
हा हा
त्यामुळे काय झालेलं आहे, मराठी चित्रपटाचे सध्या जे आहे लोकांची जी आवड आहे ते पण नाही, हे नाही.
हा नाही.
काय
हम्म.
क्या हो गया?